नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे जे तुम्हाला काल सांगितले होते अपंग व्यक्तीचे वैयक्तिक लाभाचे योजना जिल्हा परिषद, समाज कल्याण आणि ग्रामपंचायतमधून. आज आपण त्याचा दुसरा पार्ट बघणार आहे. दिव्यांगांच्या वैयक्तिक लाभाच्या योजना. उच्च व तांत्रिक शिक्षणासाठी अपंग विद्यार्थ्यांना विशेष फी देणे, म्हणजे जे दिव्यांग विद्यार्थी असेल त्यांना ते उच्च आणि तांत्रिक शिकत असेल, म्हणजे त्यांचं ग्रॅज्युएशन चालू असेल किंवा इंजिनिअरिंग करत असेल, त्यांना विशेष शिष्यवृत्ती म्हणजे शिष्यवृत्ती देणे, स्कॉलरशिप देणे आहे. केंद्र शासनाच्या लोकसेवा आयोग तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेसाठी पूर्ण तयारीकरिता स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये प्रवेश घेणाऱ्या अपंग विद्यार्थ्यांना शुल्काची रक्कम देणे. आता बघा तुम्ही, जे दिव्यांग विद्यार्थी ते U P S C, M P S C करतात त्यांना परीक्षेसाठी पूर्ण तयारीकरिता स्पर्धा परीक्षामध्ये त्यांची प प्रवेशामध्ये शुल्काची जी रक्कम असते त्यामध्ये पण आपल्याला सूट देण्यात यावी किंवा जे दिव्यांगासाठी पाच टक्के निधीमधून ते रक्कममधून त्यांना देण्यात यावी. निराधार, निराश्रित व अतितीव्र अपंग व्यक्तींना विनाअट निर्वाह भत्ता देणे. आता यांनी असं म्हटलं आहे की जे घराबाहेर राहतात त्यांना कोणता आश्रय नाही, राहण्याला जागा नाही, त्या व्यक्तींना विनाअट निर्वाह राहण्याचा भत्ता म्हणजे त्यांना थोडी पैशाची मदत करणे. अपंग व्यक्तींना विद्युत जोड, नळ कनेक्शन, झोपडपट्टी दुरुस्ती इत्यादी विनाअट अनुदान देणे. आता इथे पण बघा आपल्याला काय काय म्हटलं आहे. जो दिव्यांग व्यक्ती असन त्यांना आपल्या घरामध्ये लाईन नसन, कनेक्शन नसन, त्यांना लाईन, नळ कनेक्शन, झोपडी दुरुस्ती यांना आपल्याला कोणतंच आपल्याला कोणतीच अडचण जाणार नाही. यामध्ये आपल्याला एक तर नळ कनेक्शन ग्रामपंचायतीमधून मिळतं किंवा नगरपालिकेमध्ये झोपडी दुरुस्ती किंवा विद्युत जोड म्हणजे लाईन, यामध्ये आपल्याला कोणची पण त्रास होऊ नये त्यासाठी पण आपल्याला अनुदान देणे. अपंग महिलेसाठी सक्षमीसाठी योजनाचा अर्थसहाय्य देणे. ज्या दिव्यांग महिला आहेत त्यांच्यासाठी सक्षमीकरण म्हणजे त्या बा आणखी मजबूत बनल्या पाहिजे, त्या दिव्यांगावर अवलंबून नसल्या पाहिजे, त्या आणखी मजबूत बनल्या पाहिजे, त्यांच्यासाठी पण कोणते ना कोणते अर्थसहाय्य देणे आहे. सामाजिक अत्याचाराला बळी पडलेल्या पीडित अपंग महिलांना त्यांचे मन धैर्य वाढवण्यासाठी अर्थसहाय्य देणे. ज्या महिला दिव्यांग आहेत त्यांच्यावर अत्याचार कोणत्या ना कोणत्या आर्थिक संकट आले आहे त्यांच्यासाठी त्यांच्या मनाला बा काही ना काही आपण पैसे देऊन त्यांना अर्थसहाय्य देणे हे पण या आपल्या वैयक्तिक लाभामध्ये आहे. अपंग व्यक्तींना दुर्धर आजाराच्या वैद्यकीय उपचारासाठी अर्थसहाय्य देणे, उदाहरणार्थ कॅन्सर, क्षयरोग, मेंदूचे विकार, हृदय शस्त्रक्रिया इत्यादी. त्यांच्यासाठी वैयक्तिक लाभामध्ये आपल्याला कोणता पण आजार झाला दिव्यांग व्यक्तींना, जसा कॅन्सर, क्षयरोग, मेंदूचा विकार, त्यावर पण आपल्याला म वैद्यकीय म्हणजे दवाखान्यात मदत करणे असं पण आहे. व्यंग सुधार शस्त्रक्रियासाठी अर्थसहाय्य करणे, म्हणजे त्या ज्यांची कोणाची पण दिव्यांग व्यक्तीची शस्त्रक्रिया होत असेल तर हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन होत असेल त्यामध्ये पण अर्थसहाय्य करणे. अंध विद्यार्थ्यांना वाचक व लेख लेखनिकासाठी अर्थसहाय्य देणे. जे ब्लाइंड विद्यार्थी आहे त्यांना एक वाचण्यासाठी आणि लिहिण्यासाठी एक अर्थसहाय्य देणे. एक तर कोणी त्यांचा विद्यार्थी किंवा मित्र किंवा मैत्रीण अर्थसहाय्य करते त्यांना पण. कर्णबधिरासाठी दूरभाषिकीय व्यवस्था करणे, म्हणजे आता ते कर्णबधीर आहे ते साईन लँग्वेज बोलतात हाताच्या थ्रू, पण त्यांच्यासाठी पण कोणता ना कोणता दुभाषकीय व्यवस्था करणे. शाळाबाह्य अपंगांना रात्र शाळेमध्ये शिक्षण देणे. जे अपंग आहेत ते शाळा शिकत नाही त्यांना पण रात्र शाळामध्ये शिक्षण देणे हे पण आपल्याला एक अनुदान आहे. अपंग पालकांच्या पाल्यांच्या शिक्षणासाठी अर्थसहाय्य देणे. जे विद्यार्थी जो दिव्यांग विद्यार्थी असेल त्यांच्या वडिलांना अर्थसहाय्य देणे, त्याच वैयक्तिक लाभामधून अर्थसहाय्य देणे. अतितीव्र अपंगाच्या पालकांना अर्थसहाय्य देणे, म्हणजे तो बा जास्तच मल्टिपल डिसेबिलिटी असेल म्हणजे त्यामध्ये बहुविकलांग दिव्यांग असेल त्यांना पण मदत देणे, अर्थसहाय्य देणे. अपंग महिलांच्या सुरक्षिततेसाठी हेल्पलाईन तयार करणे. आता जे पण महिला अपंग किंवा दिव्यांग असेल त्या महिलांसाठी एक हेल्पलाईन नंबर तयार करणे हे पण यामध्ये आहे. अपंग बेरोजगारांच्या सहकारी संस्थांना अर्थसहाय्य देणे. भिक्षेकरी अपंगांना भीक मागण्यापासून परावृत्त करण्यासाठी अर्थसहाय्य देणे. जे पण दिव्यांग भीक मागत असेल त्यांना सांगण्यात येते की तुम्ही भीक मागू नका, तुम्हाला काही ना काही अर्थसहाय्य आम्ही देतो. अपंग विद्यार्थी व खेळाडू यांना अर्थसहाय्य देणे. जो पण दिव्यांग व्यक्ती आहे तो खेळाडू असेल किंवा क्रीडा स्पर्धेमध्ये भाग घेत असेल त्यांना पण अर्थसहाय्य देणे. अपंग प्रमाणपत्र वितरित करण्याकरिता विशेष मोहिमाचे शिबिर करण्याचे आयोजन करणे. हे तर होतच असते. जे अपंग प्रमाणपत्र असते त्यामध्ये आपल्याला जे आपले U D I D card बनते त्यामध्ये पण शिबिरचा सहायता देणे. ह्या आपल्या इथून आपला वैयक्तिक लाभाच्या योजना आहे. तुम्ही काय वैयक्तिक लाभाच्या योजना पूर्ण बघि पूर्ण बघितलं नसेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पार्ट वनची लिंक देणार आहे, तुम्ही तो पार्ट बघजा, मग नंतर हा पार्ट बघजा, कारण की दोन्ही पण पार्ट खूप महत्त्वाचे आहे. कारण की आपल्याला जो दिव्यांगासाठी वैयक्तिक लाभ मिळतो त्यामध्ये आपल्याला आपले हक्क, आपली काहीच आपल्याला आपले हक्क माहीत नाही. जसे ग्रामपंचायतमध्ये आपले हक्क काय आहे, पंचायत समितीमध्ये आपले हक्क काय आहे, जिल्हा परिषद समाज कल्याणमध्ये आपल्यालाही काहीच नाही. तुम्ही यामधून खूप काही शिकू शकता. तुम्हाला या मी जी आर समजून सांगितलेला आहे. ह्या महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे. या जी आरचा नंबर पण तुम्हाला इथे दिलेला आहे आणि जी आरची या या जी आरची मी तुम्हाला पी डी एफ पण देणार आहे. आणि तुम्ही असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर बाजूची बेल आयकॉनची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.